नमस्कार मित्रांनो, Abhas Carsमध्ये एकदा आपलं पुन्हा स्वागत. आज आपण घेऊन आलो आहे most demanded car, family car आहे, जी बऱ्याच जणांची डिमांड असते की आम्हाला इनोव्हा पाहिजे, सेवन सीटरमध्ये पाहिजे, अर्टिगा पाहिजे. तर आपण घेऊन आलो आपण top end model, Z model आहे इनोव्हाचं, दोन हजार चौदाचं मॉडल आहे, लोकल नंबर आहे, जळगाव नंबर. तर तुम्हाला आपण शो करूया. चला, माझ्यासोबत माझे मित्र आहे अतुल पाटील, हे पण एक्सप्लेन करते थोडंफार आपल्याला. चला मग आपण बघूया कार. तर हे बघा मित्रांनो, ही आहे फ्रंट साईड आपली गाडीची. इनोव्हा आहे. हा फ्रंट साईड आहे गाडीचा. हा चॉईस नंबर आहे गाडीमध्ये, एम एच एकोणीस बी यू नव्वद नव्वद. बऱ्याच जणांची डिमांड असते जळगावला, बरंच हा फॅड आहे की लोकांना चॉईस नंबर गाड्या लागतात. तर हा हा चॉईस नंबर आपण तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. हा फ्रंट साईड आहे व्ह्यू, क्रॅशलेस कंडिशनमध्ये गाडी आहे. हा फ्रंट साईड व्ह्यू दाखवल्यानंतर तुम्हाला मी या साईडचा व्ह्यू दाखवतो गाडीचा. झेड मॉडल आहे, टॉप एंड, अलॉय व्हील वगैरे आहेत गाडीमध्ये लागलेले. हा राईट साईडचा व्ह्यू आहे तिचा. टायर पोझिशन ऑलमोस्ट नव्यासारखीच आहे, eighty to ninety percent tyres आहे तिचे. अपोलोचे टायर लागले गाडीला. हे बॅजिंग आहे two point five Z model. Rear wiper वगैरे आहे तिला, स्पॉयलर वगैरे लागलं इनबिल्ट गाडीला. म्हणजे गाडी घेतल्यानंतर तुम्हाला कुठल्या प्रकारचा खर्च करावा लागेल असा असं नाही आहे काही. ॲज it is तुम्ही घेऊन गाडी जस्ट टेक अँड ड्राईव्ह अशा कंडिशनमध्ये गाडी ठेवलेली आहे समोरच्यांनी. वेल गुड मेंटेन गाडी आहे, शोरूम हिस्ट्री आहे गाडीची एकदम. तुम्हाला इंटेरियर दाखवतो मी गाडीचा. हे इंटेरियर आहे गाडीचं, टचस्क्रीन वगैरे आहे गाडीला, ॲटो क्लायमेट ए सी आहे, एअरबॅग्स आहे गाडीमध्ये, स्टेअरिंग कंट्रोल आहे गाडीला. हा बॅक साईड व्ह्यू आहे. याच्यामध्ये ब बघायचं जर झालं तर गाडीमध्ये झेड मॉडेल असल्यामुळे या बकेट सीट असतात. बरेच लोक म्हणतील याला आडवं सीट का नाही आहे, तर या याच्यामध्ये स्पेस असतो फिरायला, आणि ही झेड मॉडेल असल्यामुळे याला बकेट सीट आहेत. मागचं पोझिशन फक्त जी आहे ती आडवं सीट असतं, बाकी यांना ज्या पुढच्या दोन आहेत त्यांना बकेट सीटच मध्ये असतं ह्या अवेलेबल. हे लगेज ठेवायसाठी जागा दिलेली आहे, बरीच मोठी लगेज ठेवू शकता तुम्ही. त्याच्यानंतर इथं स्पेअर स्पेअर वगैरे जे आहेत आपलं पंक्चर झाल्यानंतर जॅक वगैरे जे आहे ते या पोझिशनला आहे याचं. या साईडची इथं पण बकेट सीट आहे, हा हा पण वेगळा फोल्ड होऊ शकतो आणि हा पण वेगळा फोल्ड होऊ शकतो.
हे रिअर ए सी वेंट्स आहेत या साईडला देखील, या साईडला पुढे देखील आहेत आणि फ्रंट साईडचे जे आहेत ते देखील आहेत. तर ए सी एकदम म्हणजे जो आहे पॉवर तो बऱ्याच प्रमाणात आहे. गाडी पाच मिनिटातच लगेच चिल्ड होऊन जाते. अशा प्रकारची गाडी इनोव्हा आहे. बऱ्याच फॅमिली कार म्हणून इनोव्हाचं डिमांड असते, तर त्याच डिमांडवर आपण बरेच मला मेसेज होते की आम्हाला सेवन सीटर कार पाहिजे आहे, तर सेवन सीटरच्या कारसाठी आपण ही गाडी घेऊन आलो आहोत. हे बघू शकता इथं ए सी वेंट्स आहेत. हे कंट्रोल कंट्रोल्स या ठिकाणी दिलेले आहे तिचे. तर मी तुम्हाला फ्रंट साईडने एकदा गाडी दाखवून देतो. हे बघू शकता आपण, हे फोर पॉवर विंडो आहे, हे लॉक करण्याचं आहे, ज्याच्याने आपण जर लहान मुलं गाडीत बसले तर ते बरेचदा काच अपडाऊन अपडाऊन करण्यासाठी हे बटन लॉक आहे आणि आपले सेंटर लॉकिंगचं आहे. तर अशा प्रकारचा फ्रंट साईड आहे. गाडी फाय गाडी गाडी जी आहे ती फाईव्ह स्पीडमध्ये आहे आणि सहावा रिवर्स आहे. हँडब्रेक वगैरे, हा ग्लो बॉक्स आहे, तर त्या दिशेला देखील ग्लो बॉक्स आहे. हा टचस्क्रीन वगैरे आहे गाडीचा. फॉर्च्युनरचा आणि याचा सेम येतो, कारण टोयोटो एकच कंपनी आहे. तर या ठिकाणचा ओव्हरऑल व्ह्यू जो आहे, आणि तुम्हाला एकदा मी मीटर शो करून देतो गाडीचं. गाडीची की या अशा पद्धतीची आहे हिची. हे गाडीचं मीटर आहे, एक लाख चौवेचाळीस हजार झाली आहे. वेल मेंटेन ठेवली गाडी, सस्पेन्शन वगैरे, क्लच एकदम सॉफ्ट आहे गाडीचं. तुम्हाला जेणेकरून वाटणारही नाही की हे चौदाचं मॉडेल आहे असं, इतकं सॉफ्ट पद्धतीची गाडी ही वापरली गेली आहे. इथं हिला गॉगल होल्डर देखील आहे गाडीला. ओव्हरऑल एक्सपिरियन्स तर गाडी वेल अँड गुड आहे माझ्या मते तरी. शेअरिंग कंट्रोल देखील आहे इथं. हे जर तुम्हाला प्लेअर यूज करत असाल, हे मोड आहे, हे फोन कन पिकअप अँड कटचं आहे. हे डिस्प्ले वगैरे सेट सेटिंगचं काही करायचं असेल ते ह्या ठिकाणी एअरबॅग आहे गाडीला. Overall look well and good आहे. तर जर मित्रांनो तुम्हाला एकदम इंजिन रूम देखील दाखवून देतो, म्हणजे जेणेकरून तुम्हाला एकंदरीत समजेल की गाडी काय पोझिशनमध्ये आहे. हे टायर पोझिशन बघून घ्या तुम्ही, नवीनच ऑलमोस्ट आहेत टायर. या ठिकाणी बघा, मी मिरर ॲडजस्टेबल आहे. मिरर ॲडजस्टेबल करायचं असेल तर राईट साईडचा, हा लेफ्ट साईडचा, आणि याच्यातून अपडाऊन तुम्ही स्क्रोल डाऊन याच्यातून करू शकतात काय करायचं आहे. तर अशा प्रकारचं हे मिरर ॲडजस्टेबलचं आहे याच्यामध्ये फीचर्स. त्याच्यानंतर तुम्हाला आता मी इंजिन रूम दाखवून देतो एकदाच. बऱ्याच जणांना हे असतं की इंजिन रूम कसा असेल, बऱ्याच जणांनी पाहिले असेलही का कोणी नसेलही. तर एअर फिल्टर बघू शकता आपण किती मोठं एअर फिल्टर येतं या साईडला. इनोवाचा म्हणजे जो इंजिन आहे तो टू पॉईंट फाईव्ह आहे लिटर इंजिन, त्याच्यामुळे बरंच मोठं इंजिन आहे गाडीचं. ॲव्हरेज जर म्हणाल तुम्ही असं म्हणत असाल की या गाडी इतकी सी सी आहे तर तिचं मायलेज वगैरे कमी असेल तसं काही नाही आहे. इनोवा चौदा पंधराचा मायलेज काढते, व्यवस्थित चालवली तुम्ही तर. आणि गाडी वेल अँड गुड आहे. आता राहिला विषय गाडीचा आस्किंग ऑफर किंवा गाडीची प्राईस काय असणार आहे, तर गाडीची प्राईसबद्दल बोलायचं म्हटलं मित्रांनो तर गाडीची प्राईस आपण जशी गाडी आहे ॲज it is condition तशाच पद चांगल्या पद्धतीची आपण म्हणजे सर्वसाधारण माणसाला परवडेल त्याच्यावर लोन व्यवस्थित प्रकारे होईल. लोनची सुविधा देखील आपल्याकडे उपलब्ध आहे. कोणी इंटरेस्टेड असेल तर तुम्ही मला फोन करू शकतात. गाडीच्या प्राईसबद्दल आधी बोलूया आपण. गाडीची प्राईस आहे मित्रांनो सात लाख आणि नव्वद हजार रुपये ऑफर ठेवली आहे. गाडी जर तुम्ही या बघा, ट्रायल घ्या, तुम्हाला आवडेल नक्की गाडी. त्याच्यानंतर आपण बार्गेनिंग करू आणि मग तुम्हाला या विषयावर आपण पुढे बोलूया. आणि तुम्हाला लोनची सुविधा देखील उपलब्ध आहे. तुम्हाला लोन करायचं असेल तर गाडीवर लोन करू शकतात. गाडीबद्दल अजून कुठली इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही मला फोन नक्की करू शकता. माझा नंबर आहे eight two three double seven double seven three seven two, Pratik Sonawane, Jalgaon. तुम्ही मला फोन करून याच्याबद्दल इन्फॉर्मेशन देखील घेऊ शकतात. तर अशा नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.